हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर एका मी आज वेगळ्याच विषयावरती बोलणार आहे सर्व ताईंसोबत. बऱ्याच ताईंचे मी आत्ता ज्या नवीन नवीन किंवा ज्यांचे व्हिडिओ चांगले चालतात अशा ताईंचे व्हिडिओ बघते ना, त्यांच्या व्हिडिओखाली बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट आहेत की आम्हाला पण काहीतरी करायचं आहे ताई, आम्हाला पण सांगा यूट्यूब चॅनल कसा ओपन करायचा, कसा ग्रो करायचा. किंवा अशा पण बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की बरेच दिवस झाले मी चॅनल ओपन केला आहे पण माझ्या चॅनलची अजून ग्रोथ नाही आहे, सबस्क्रायबर वाढत नाही आहेत, वॉच टाईम वाढत नाही आहे, माझा चॅनल अजून मॉनिटाईज झाला नाही आहे, तर मी काय करू म्हणून. नंतर मला ते सर्वांना एवढं सांगायचं आहे की काहीतरी दुसरं म्हणजे काय होतं की यूट्यूब आहे चांगला सोर्स आहे इन्कम कमवण्याचा घरात बसून किंवा घरातच घरातून आपलं इन्कम मिळवण्यासाठी, पण त्याच्यासोबत अजून काय आपल्याला करता येईल का? आणि मी कंटिन्यू मोबाईलमध्ये माझं सुरू असतं, हे शोध ते शोध, काय सापडते का बघायचं, इकडं तिकडं सुरूच असतं माझं. तर मग मी असंच यूट्यूबचाच व्हिडिओ बघत होते, तर एका ताईंनी ते व्हिडिओ एका ताईंचाच मी व्हिडिओ बघितलेला आहे की आपण मीशोवरून सुद्धा इन्कम मिळवू शकतो घरी बसून. आता आपण व्हिडिओ करतो यूट्यूबला, ब्लॉग बनवतो, त्यात आपण आपला चेहरा दाखवतो, आज सगळं आजूबाजूचं वातावरण सगळं दाखवतो. मग आपल्याला फक्त काय मीशोवरून सुद्धा आपण इन्कम कसा मिळवू शकतो, तर आपण मीशोवरून सुद्धा ॲफिलिएटेड म्हणून एक त्यांचं ॲप आहे आणि विशलिंक म्हणून एक त्यांचं ॲप आहे. पण विशलिंकला काय अट आहे की तुमचं इन्स्टा अकाउंट असायला पाहिजे आणि तुमच्या इन्स्टा अकाउंटला दोन हजार फॉलोअर्स पाहिजेत आणि यूट्यूबला तुमच्या पाचशे सबस्क्रायबर पाहिजेत. आता ज्यांचे यूट्यूबला पण पाचशे सबस्क्रायबर नाही आहेत आणि इन्स्टालासुद्धा दोन हजार फॉलोअर्स नाही आहेत, अशांनी अशांसाठी ॲफिलिएटेड हे मीशोने सेपरेट त्यांचं एक ॲप क काढलेलं आहे, मीशोने तयार केलं आहे आणि ॲफिलिएटेड मार्फत आपण पैसे कमवू शकतो. प्रोडक्ट फक्त सेल त्यांच्याकडून घ्यायचं, जाहिरात करायची प्रोडक्टची आणि प्रोडक्ट रिटर्न करायचं. आणि असं पण काही नाही आहे की मीशोवरून घेतले पार्सल रिटर्न होत नाहीत वगैरे. प्रत्येक पार्सल तुमचं दोन रुपयाचं का पार्सल असताना शंभर रुपयाचं किंवा दोन हजाराचं असो, तुमचं प्रत्येक पार्सल मीशोवरचं रिटर्न होतं, काय प्रॉब्लेम असेल तर. आणि जर तुम्ही जर ॲफिलिएटेडचा फॉर्म ॲफिलिएटेड जर त्यांचा केलं तुम्ही, त्यामार्फत जर तुम्ही तिथं काम करायला लागला मीशोचं, तर मग त्यांचे सगळे प्रोडक्ट तुम ते रिटर्न घेतात. आणि काही दिवसानंतर तुमचा चांगला फॉलो चांगले तुमचे फॉलो जर लिंक तुमच्या हे झाल्या, आणि थोडक्यात मी अगोदर तुम्हाला सांगते ते मीशोवर तुम्ही काम कशा प्रकारे करू शकता. तर तुम्ही मीशोचे प्रोडक्ट घेऊ शकता, जाहिरात करू शकता आणि नंतर ते रिटर्न करू शकता. तुम्हाला ते लिंक देतील, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिंक द्यायची, आपोआप ते ॲफिलिएटेड सॉफ्टवेअर त्यांचं असं आहे किंवा मीशोचं जसं त्यांचं ते क्रिएटर जसं आहे, मीशो क्रिएटर हब म्हणून क्लब म्हणून एक त्यांचं मीशोमध्येच आपण गेलो तर मीशो क्रिएटर क्लब म्हणून तुम्हाला एक ऑप्शन सापडेल, तो तुम्ही जॉईन केला, त्याला आपलं तुमचं इन्स्टा, यूट्यूब आणि फेसबुक तुम्हाला ज्या आय डीवर तुमचे व्हिडिओ टाकायचे ते तुमचा I D तुम्ही ते लिंक ॲड केली तर ते त्यांना सगळे तुमचे व्हिडिओ पण दिसतात, तुम्ही कोणता प्रोडक्ट सेल घेतलेला आहे, परचेस केला आहे, व्हिडिओ केला आहे कसा आणि कशावरती लिंकवरती त्या लिंक ते आपोआपच ती लिंक जाते. आपल्या जर लोकांनी आपला व्हिडिओ केलेला जर तो ती जी वस्तू जर लोकांना आवडली, लोकांनी जर आपल्याला कमेंट्स मागितली, जर लोकांचे जर मॅ कमेंट आले आपल्या मॅसेजमध्ये की आम्हाला लिंक द्या म्हणून किंवा पी पी वगैरे त्यांनी टाईप केला तर आपोआपच त्यांना ती लिंक जाते. आपण ती लिंक द्यायची गरज लागत नाही, कारण आपण मीशोला कनेक्ट असतो म्हणून. तर एवढी झंझट नाही आहे त्याच्यामध्ये. ॲफिलिएटेड थोडंसं, कारण मी क्रिएट केलेलं आहे ॲफिलिएटेड आणि त्याच्यातून मी काम पण करते आहे, तर ॲफिलिएटेड समजायला थोडे दिवस जरा किचकट आहे, पण एकदा समजल्यानंतर ते सोपं आहे आणि विश लिंक त्याच्यापेक्षासुद्धा चांगलं आहे तुम्हाला. पण ह्याच्यामध्ये एवढी अट आहे की तुमचे फॉलोअर्स पण पाहिजे दोन हजार आणि पाचशे सबस्क्रायबर पाहिजेत. ज्यांना जर पाचशे सबस्क्रायबर यूट्यूबला आहेत आणि प्लस तुमचे जर दोन हजार जास्त फॉलोअर्स आहेत तर तुम्ही नक्कीच विश लिंक करा. प्रोडक्ट घ्यायला आणि ॲड करायला पाच सहा मिनटंसुद्धा लागत नाहीत आणि आपला एक मिनटाचाच व्हिडिओ आपला इन्स्टा टाकायचा असतो आणि आपल्या एडिटिंग वगैरे करण्यासाठी पाच सहा मिनटं. तर त्यात चांगला income आहे. ज्यांना खरंच करायचं असेल, ज्या ताईंनी माझ्या ज्या मैत्रिणी करतायत ना त्यांनी अक्षरशः, मला माहिती नव्हतं खूप दिवस अगोदर, मी इन्स्टावर जास्त अपडेट नसते अजिबात, त्यामुळं मला माहीत नव्हतं. पहिला मूर्खपणा हा केला होता की पहिला यूट्यूबचा अकाउंट डिलीट करून टाकला. लोक काय म्हणतील, नको तसं करू, लोक काय म्हणतील ह्या विचाराने माझं यूट्यूबचं पहिलं अकाउंट मी डिलीट केलं होतं. त्याला पाचशे प्लस सबस्क्राईब होते तरीसुद्धा. मग आत्ता माझ्याकडे पाचशे प्लस पण नाही आहेत आणि दोन हजार फॉलोअर्स पण नाही आहेत, तरीसुद्धा मी अफिलिएटेड चालू केलेलं आहे आणि अफिलिएटेड मी करते आहे आणि खरंच चांगला रिस्पॉन्स आहे, चांगला income आहे. आपला टेन पर्सेंट डिस्काउंट त्याच्यावरती मिळतो. ते ॲप कसं करायचं, ॲफिलिएटेड क्रिएट कसं करायचं, कुठून करायचं, ह्या हे मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाख सांगेन तुम्हाला. आत्ता जर सगळं एकाच व्हिडिओमध्ये सांगायचं म्हटलं तर मग व्हिडिओ मोठा होईल. मला फक्त एवढं सांगायचं की ज्या ताईंना घरात बसून काहीतरी कमवायचं आहे पण त्या बाहेर पण जाऊ शकत नाहीत आणि तुमचा फेस तुम्ही करू शकता ना, कॅमेऱ्यासमोर आणू शकता, तर तुम्ही खरंच हे करा. खरंच चांगली अपॉर्च्युनिटी आहे. आणि आत्ता असं झालेलं आहे की थोडेच म्हणजे अशा खूप कमी गोष्टी आहेत की त्या ऑनलाईन तुम्हाला मिळतात. प्रत्येक गोष्ट ऑनलाईन मिळते, घरात बसून तुम्ही ते शॉपिंग करू शकता. आणि आजकाल लोकांना बाहेर जा, दुकानात चार दुकानं शोधा, चॉईस करा आणि मग ते घेऊन या, जायला यायला तुम्हाला ॲटोचं भाडं वगैरे द्यावं लागतं. त्यापेक्षा लोक घरात बसूनच प खरेदी करणं जास्त पसंत करतात आणि ऑनलाईन सगळ्या गोष्टी ऑनलाईन व्हायला लागल्या. त्यामुळे ह्या गो ह्या वेमध्ये यूट्यूब तर तुम्ही कराच, पण यूट्यूबपेक्षा पण ह्याच्यामध्ये लवकर तुम्हाला income आहे. सुरुवातीपासूनच तुमचा income सुरू होतो. इथं असं काही नाही आहे तुमचं की एकदा तुमचे ॲफिलिएटेडमध्ये तर काय नाही, तुमचे दोनशे दोनशे फॉलोअर्स नसले तरी पण चालतील. तुम्ही फक्त तुमचा अकाउंट प्रोफेशनल ठेवा, तुमची इथे इन्स्टाची यूट्यूबची लिंक टाका आणि यूट्यूबला पण टाका ते व्हिडिओ तुमचे, तुमचे इन्स्टाला पण टाका ते व्हिडिओ. आणि इन्स्टा असं आहे प्लॅटफॉर्म की तिथं तुम्ही कोणती रील टाकली आणि ती रील व्हायरल झालेली नाही असं इन्स्टा अकाउंट आहे. प्रत्येक रील तुमची व्हायरल होणार, तुम्ही कसली पण रील टाका इन्स्टाला रील व्हायरल होतेच. कारण की टाइमपास म्हणून जरी आपण मोबाईल बघत असलो तरी आपण एका मिनटाला साठ ते सत्तर रील्स आपण स्वॅप करत असतो, त्यात आपली रील येऊनच जाते. त्यामुळं तुम्ही मीशो करा.
त्यामुळे तुम्ही मीशोचं हे ॲफिलिएट क्रिएट नक्कीच करा. ॲफिलिएटेड काय आहे, कसं आहे, यूट्यूबला जावा, सर्च करा, बघा, त्याच्याविषयी नॉलेज घ्या आणि खरंच तुम्हाला इंटरेस्ट असेल तर घरात बसून उत्तम, म्हणजे ज्या ताई करतात, ज्यांनी मला सजेस्ट केलं आहे करण्यासाठी, त्या ताई महिन्याला आठ हजार, नऊ हजार, बारा हजार असं त्यांचा पेमेंट येत आहे त्या ताईंचं. मग काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? पार्सल घ्यायचे, व्हिडिओ करायचा आणि द्यायचे ते पार्सल परत. आणि नंतर आपल्याला चांगले फॉलो फॉलोअर्स वाढले, आपल्याला जर चांगले जर आपल्या लिंकवरून जर जास्त लोकं खरेदी करायला लागले तर आपल्याला नंतर पार्सल येतात आपोआपच. म्हणजे त्यांच्या आपल्याला नंतर पैसेसुद्धा द्यावे लागत नाहीत. सुरुवातीला आपल्याला पैसे देऊन ते पार्सल खरेदी करायचे, व्हिडिओ करायचा आणि नंतर रिटर्न केले की आपले पैसे आपल्याला परत मिळतात. पैसे गुंतवाय थोडेसे लागतात, पण त्यासाठी चालू करण्यासाठी एवढे पैसे आधी भरा वगैरे असं काही तिथं नाही आहे. फक्त जे पार्सल आपण घेणार आहे त्याचे पैसे द्यायचे, पार्सल रिटर्न केल्यावरती पार्सलचे पैसे रिटर्न आपल्याला येणार. आणि नंतर एकदा जर आपले चांगल्या लिंक जर वाढल्या, लोकांनी जर आपल्याला बरेच लोकांनी आपल्याकडून जर बऱ्याच लोकांनी आपल्या लिंक थ्रू जर हे केली, खरेदी केली तर आपल्याला पैसे न भरता मीशोवरून पार्सल येतात. तुम्ही फक्त मीशोवरून करू शकत नाही, मीशो, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन सगळ्यावरून तुम्ही करू शकता, नायका, मंत्रा सगळ्यावरून हे तुम्ही करू शकता. पण मी तर फक्त मीशोचं करते. तर तुम्ही ते, मी काय सांगावे तुम्हाला की तुम्ही ते तुम्हाला नंतर मीशो थोड्या दिवसांनी तुम्हाला मीशो पार्सल देणार, ते पार्सल आपल्यालाच ठेवायचे, फक्त जाहिरात करायची आपण, ते पार्सल रिटर्नसुद्धा पाठवायचे नाही. जेवढे पार्सल मीशो आपल्या ॲडसाठी पाठवेल त्याची ॲड फक्त करायची, पोस्ट करायची, रील करायची, सेंड करायची बस, आणि ते पार्सल आपलंच ठेवायचे, असं असतं. आणि फ्लिपकार्ट वगैरे त्यांचं कसं होतं, मंत्रा, नायका त्यांचे जरा कॉस्टली प्रोडक्ट असतात आणि मीशोचं कसं आहे की प्रोडक्ट थोडेसे जरा कमी प्राईसचे असतात. क्वालिटी असते बरं का, म्हणजे त्यांची क्वालिटी चांगली असते, फ्लिपकार्ट ह्यांची क्वालिटी छान असते, पण एवढे महागडे प्रोडक्ट घ्यायला आत्ताच्या लेडीज तरी नाहीत हे होत सगळ्या. हां, ज्यांच्याकडे पैसे आहेत, ज्या जास्त अमीर आहेत, थोडक्यात म्हणते, ज्या जास्त चांगल्या पैसेवाले आहेत त्या घेऊ शकतात ताई, पण जे सर्वसामान्य मिडल क्लास आहेत त्यांना एवढ्या महागातले कपडे घ्यायची घ्यायची म्हणजे घेऊ नाही शकत ते. आणि लेडीजचं असं असतं की तुम्ही, आणि मीशोचं कसं होतं की मीशोवरून जरी आपण दोनशे रुपयाचा जरी टॉप घेतला तर हा माझा शंभर रुपयाचाच टॉप आहे, पण तो वापरायला असा छान आहे, कम्फर्टेबल आहे, धुतलं वगैरे तर चुरगळत नाही, काय नाही, मीशोवरूनच घेतलेला आहे मी. तर मग अशा आपल्याला, आणि लेडीजचं कसं असतं, आपण एक आता मी पण एक लेडीज आहे म्हणून तुम्हाला सांगते की ते दोन महिन्यात का फाटणार ती वस्तू, पण ते नवीन नवीन यूज करायला लेडीजला आवडतं. तुम्ही तुम्ही साड्या ऑर्डर करा, ड्रेस ऑर्डर करा, ज्याच्या खाली ज्या ऑर्डरच्या खाली ॲफिलिएटेड लिहिलेलं असतं ते ऑर्डर करा, त्याच्यावरती दहा टक्के कमिशन असतं. ज्याच्या खाली लिहिलेलं नसतं काहीच असतं त्याच्यावरती पाच टक्के कमिशन असतं. लेडीजला खूप अशी आवड असते की कंटिन्यू त्यांची खरेदी सुरूच असते. टॉप घ्या, लेगीज घ्या, वेगवेगळे कुर्ती घ्या, कुर्ती सेट घ्या, साड्या घ्या वेगवेगळ्या, आणि तो दोन महिन्यात का फाटणार नाहीत, पण ते नवीन नवीन कलेक्ट करायचं. एकच वस्तू घेऊन दोन दोन वर्षांनी वर्ष वर्षभर घालायला आवडत नाही लेडीजला, नवीन नवीन पाहिजे असतं लेडीजला. त्याच्यामुळे मग मीशोवरती आपल्याला परवडेबल असतं, मीशोवरून बरेच खरेदी पण करतात.
तर मीशोचं अफिलिएटेड तुमच्याकडे काहीच नसेल, तुमची नवीन सुरुवात असेल तर मीशोचं अफिलिएटेड क्रिएट करा तुम्ही आणि त्याच्या थ्रू तुमचं काम सुरू करा. काय प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट करा, कारण की मी ते सगळं करून चार पाच दिवस ते सगळं खटापटी करून ॲफिलिएटेड क्रिएट केलं. मी माझं काम आता सुरू पण केलेलं आहे आणि माझं अर्निंग मी तुम्हाला ते दोन महिन्यांनी का काहीतरी ते होतं आणि माझं बँक अकाउंट जॉईन करायचं राहिलेलं आहे. बँक अकाउंटचा थोडासा प्रॉब्लेम आहे माझा, म्हणून मी माझं ॲड केलेलं नाही आहे. जेव्हा माझं नक्की होईल तेव्हा मी स्क्रीनशॉट टाकून तुम्हाला सगळं व्यवस्थित सांगेन आणि ते कसं क्रिएट करायचं हे पण मी नक्की सांगेन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.